हिंगणघाट तालुक्यातील घटवाई कनिष्ठ महाविद्यालयात लोकशिक्षण मंडळ हिंगणघाट यांच्या संयुक्त विद्यमाने युनिफिन्स I T hub private limited संचालक सचिन बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली व लकी खिलोसिया यांच्या उपस्थितीत नवनवीन डिजिटल बेस्ड कॉम्प्युटर कोर्सेस घेण्यात आले. यामध्ये प्रॅक्टिकल रोबोट कसा बनवायचा, रोबोट कसा काम करतो आणि या सर्वांचा करिअरसाठी काय उपयोग होणार याबद्दल सांगण्यात आले. या ठिकाणी उपस्थित लोक शिक्षण मंडळ संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र डागा, मुख्याध्यापक राजेश सातपुते, उपमुख्याध्यापक रवींद्र गोडे यांच्यासह शाळेतील शिक्षक प्रामुख्याने उपस्थित होते. नि मु घटवाई या कनिष्ठ महाविद्यालयात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोफत रोबोटिक्स, बेसिक कम्प्युटर व इतर कोर्सेसबद्दल प्रशिक्षण दिले जातात. या प्रशिक्षणासाठी वडनेर, दारोडा, शेकापूर, धानोरा, पोहणा, आजनसरा, शिरसगाव, अलीपूर व इतर परिसरातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सदर प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी महेश पारिसे, ओम उमक, कमीरुद्दीन शेख, संघर्ष वैद्य, रवी चौधरी, भूषण आंबटकर यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.